गडहिंग्लजमध्ये प्रथमच
सुवर्णमय शुद्धतेची वैभवशाली परंपरा असणारे सांगलीचे सुप्रसिद्ध ज्वेलर्स पुरुषोत्तम नारायण गाडगीळ पिढीचे सोने आणि हिऱ्यांच्या दागिन्यांचे भव्य प्रदर्शन आणि विक्री.
दिनांक 4 ते 6 जानेवारी 2025 रोजी सकाळी 10 ते रात्री 8 वाजेपर्यंत.
सोने दागिने खरेदीवर सोन्याचे नाणे भेट आणि हिरे दागिने खरेदीवर घडणावळीवर 100% पर्यंत सूट.
रविवार दिनांक 5 जानेवारी रोजी दुपारी 3 वाजता
खास महिलांसाठी धमाल मस्ती, गेम्स आणि मनोरंजनाचे कार्यक्रम.
त्याचबरोबर मिळणार आहेत चांदीची आकर्षक बक्षिसे आणि भेटवस्तू.
चला तर मग येताय ना पुरुषोत्तम नारायण गाडगीळ सराफ यांच्या प्रदर्शनात खरेदीला.
आणि ठिकाण आहे गणेश सांस्कृतिक भवन, गांधीनगर, गडहिंग्लज. शासन धोरणानुसार किमान आधारभूत दराने सोयाबीन खरेदी केंद्र गडहिंग्लज येथे सुरू करण्यासाठी जिल्हा मार्केटिंग अधिकारी यांना जिल्हा उपनिबंधक कोल्हापूर यांनी 7 ऑक्टोबर 2024 रोजी प्रस्ताव दिला होता. पण तरीही त्यावर कोणतीही कार्यवाही न झाल्याने उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे तालुका प्रमुख अजित खोत आणि पदाधिकाऱ्यांनी मुदत संपायच्या अगोदर शेतकऱ्यांनी कृषी उत्पन्न बाजार समिती येथे ऑनलाईन नोंदणी करून घेण्याचे आवाहन केले आहे. या खरेदी केंद्रावर प्रति क्विंटल 4892 रुपयांप्रमाणे दर मिळणार आहे, अशी माहितीही तालुका प्रमुख अजित खोत यांनी सर्व शेतकऱ्यांना जनगर्जना लाईव्हद्वारे दिली आहे.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे 80% समाजकारण, 20% राजकारणातनं दिलेली शिकवणीच्या बाळासाहेबांच्या विचारावर आज उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही कृषी उत्पन्न बाजार समिती गडहिंग्लज येथे किमान आधारभूत सोयाबीन खरेदी विक्री केंद्र सुरू आहे का आणि त्याची मुदत किती दिवसापर्यंत आहे याची चौकशी करण्यासाठी आलो होतो. कृषी उत्पन्न बाजार समिती गडहिंग्लजमध्ये असून खरेदी विक्री करण्यासाठी जी मुदत दिलेली आहे ती सोमवार दिनांक 6 जानेवारी 2025 पर्यंत दिलेली आहे. तर बाहेर जो तुम्हाला सोयाबीनचा भाव मिळतोय त्यापेक्षा वाढीव दराने शेतकऱ्यांचं आधारभूत सोयाबीन खरेदी करण्यासाठी 4892 रुपये दराने ही खरेदी इथं केली जाणार आहे. पण याच्यामध्ये दुर्दैव असं आहे की आम्हाला जाणवलं की कृषी उत्पन्न बाजार समिती ही गडहिंग्लजमध्ये असून, गडहिंग्लज शहरात असून आणि तालुक्याचे असून तालुक्यातून 54 अर्ज आलेले आहेत. हे दुर्दैव आहे. आणि याच्या पलीकडे मोठं दुर्दैव या तालुक्याला म्हणजे आमदार असतील किंवा वाली नाही, हे आम्ही वारंवार शिवसेना जाणवून देतोय. याचं कारण म्हणजे या बाजार समितीमध्ये अर्ज जे करणार आहेत त्या लोकांना आपलं सोयाबीन विक्रीसाठी आजऱ्याच्या ठिकाणी न्यावं लागणार आहे. मग आमचा प्रश्न एवढाच आहे या शासनाला की कृषी उत्पन्न बाजार समिती गडहिंग्लजमध्ये असताना तुम्ही हा विक्री केंद्र किंवा खरेदी केंद्र हे आजऱ्याला देण्याचं कारण काय? या शेतकऱ्यांनी गडहिंग्लजवरून सोयाबीन आजऱ्याला नेण्यासाठी लागणारा वाहतूक खर्चाला जबाबदार कोण आणि या शेतकऱ्यांच्या पाठीमागं कुणाचा हात आहे की बाबा हे शेतकऱ्यांना सोयाबीन ह्या ठिकाणी विक्री करता येऊ नये आणि आजऱ्याला देण्यात यावं, हा शहानिशा व्हावी.
जनगर्जना LIVE साठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.